नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण अगदी कमीत कमी वेळेत झटपट होणारे मोड आलेली मटकीची उसळ बनवणार आहोत. तर सध्या मी मुलांच्या टिफिनसाठी ज्या रेसिपी बनवत असते त्याच तुमच्यासोबत शेअर करते. तर अगदी कमी वेळेत कुकरमध्ये आपण ही मोड आलेली मटकीची उसळ बनवणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये पटकन ही उसळ तयार होते. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये तेल टाकून घेऊयात आणि तेल गरम झालं की मग आपण फोडणी करून घेऊया. तर मी इथे दोन पळी तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. तर पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुटू द्यायची. मोहरी तडतडली की मग पाव चमचा याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलले की मग कढीपत्ता टाकूया आणि नंतर बाकीचं साहित्य टाकून घ्यायचे. तर आता याच्यामध्ये मिडियम आकाराचा एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या मोठे चिरून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही चांगलं परतवून घेऊया तेलामध्ये. कांदा थोडा वेळ चांगला परतवून घ्यायचा आहे. तर हलकासा कांदा भाजून झाला की मग याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. तर कांदा कच्चा ठेवायचा नाही, चांगला भाजून घ्यायचा, नाही तर मग खाताना उसळीमध्ये करकर लागतो, त्यामुळे कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर हे पहा, हलकासा कांदा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. तर एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चटणी टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर टोमॅटोसुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला भाजला की मग आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर थोड्या वेळाने पाव चमचा हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. मसाले जे तुमच्याकडे असतील ते टाकून घ्यायचे आणि हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे. तर कांदा टोमॅटो मिरची सर्व चांगलं भाजलेले हे पहा आणि मस्त अशी फोडणी झाली आहे. आता याच्यामध्ये आपण मोड आलेली उसळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाण्यातून निथळून घेतली आहे. आता ही सर्व आपण मोड आलेली उसळ टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही मिक्स उसळसुद्धा करू शकतात, खूप चांगली बनते. आता हे तेलामध्ये परतवून घेऊया. तर थोडा वेळ अशीच ही उसळ सर्व मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची.
तर इथे मी ही उसळ भाजून वगैरे घेतलेली नाही आहे, डायरेक्टली फोडणी दिली आहे. तुम्हाला जर भाजून घ्यायची असेल तर अगोदर थोडीशी ही उसळ भाजून घेतली तरीही चालेल, पण भाजण्याची आवश्यकता पडत नाही. खूप चांगली बनते, अजिबात कचकच वगैरे लागत नाही, मस्त मऊ शिजली जाते आणि एकदम भारी होते ही उसळ. तर उसळ चांगली आपण मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे, तर अगदी थोडं पाणी टाकायचे, फक्त दोन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. तर मी इथे अर्धा पेला पाणी टाकून घेते. तळाशी एकदम थोडंसं पाणी टाकायचे, उसळ पूर्ण भिजेपर्यंत पाणी टाकायचं नाही, अर्धा पेला एवढंच पाणी टाकून घेतले. आता ही सर्व उसळ व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि याच्यानं दोन शिट्ट्या करून घ्यायचे. आणि जर जास्त पाणी राहिलंच तर शिट्ट्या झाल्याच्या नंतर मग तुम्ही कुकर असंच ठेवून ते पाणी आटवून घेऊ शकता. तर हे पहा, एवढंसंच पाणी मी टाकून घेतले. आता कुकरचं झाकण लावूया आणि याला दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्यांमध्ये मऊसूद अशी ही उसळ शिजली जाते आणि एकदम परफेक्ट बनते, अजिबात कच्ची वगैरे होत नाही. तर दोनच शिट्ट्या करून घेऊया, मस्त झटपट आपली उसळ तयार होणार आहे. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, आता झाकण काढून घेऊयात. वाव, काय मस्त सुगंध आला. एकदम साधी सोपी उसळ बनवली आहे, पण किती छान बनली आहे पहा, हे पहा. आणि पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि तळाशी सुद्धा अजिबात ही लागत नाही, तेवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित ही उसळ शिजली जाते. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्हाला वाटलं की जास्त पाणी शिल्लक राहिले तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि पाच मिनिट अशीच ही झाकण न लावता उसळ सुकी करून घ्यायची. तर हे पहा, मी प्लेटमध्ये काढून दाखवते. झटपट आपली मोड आलेली मटकीची उसळ तयार झाली. मुलांच्या डब्यासाठी करायची असेल ना तर अगदी पाच मिनिटात ही उसळ तयार होते. याच्या अगोदर आपण बटाटा टाकून मोड आलेली मटकीची उसळ डब्याला कशी बनवायची पटकन कढईमध्ये ते सुद्धा रेसिपी शेअर केले. तर अशा वेगवेगळ्या बऱ्याच आपण टिफिनसाठी रेसिपी बनवलेल्या आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.